Chhatrapati Shivaji महाराजांनी ज्यावेळेला महाराष्ट्राचा इतिहास घडवला, दिल्लीच्या तख्तापर्यंत धडक दिली, त्यावेळेला भवानी मातेचा आशीर्वाद करून घेऊनच हा इतिहास घडवला. मी 1999 सालापासून या भागातला प्रतिनिधित्व करत असताना पहिलं प्रतापगडाला जाऊन नतमस्तक होताना भवानी मातेचं दर्शन घेतो, राम वरदायिनीचं दर्शन घेतो, क्षेत्र Mahabaleshwar चं दर्शन घेतो आणि satara लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लागल्यानंतर मी माझ्या Mahabaleshwar तालुक्यातील अगदी तापोळा, बामनोली, त्याचबरोबर तळदेव आणि आता Mahabaleshwar, इथून पाचगणी सगळीकडे आपल्या लोकांमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. आनंद एवढ्याच गोष्टीचा आहे, 15 वर्षानंतर सुद्धा मी आलेल्याची घरवापसी माझ्यामध्ये जेवढी आहे तेवढी माझ्या लोकांमध्ये पाहायला मिळते आणि एक आनंद असतो. राजकारणामध्ये सगळ्यात जास्त प्रेम मिळणं आणि तेवढी आपुलकी मिळणं फार महत्त्वाचं असतं. हल्ली पैशाने सुद्धा जे मिळत नाही ते इथं मला पाहायला मिळत आहे. मी खात्री देतो की यांच्या आशीर्वादाने खासदार होईल, पण एक आपुलकीचं जिव्हाळ्याचं नातं जपण्याचा shashikant shinde पूर्वीसारखा प्रयत्न करेल एवढंच ख्वाही देतो.